दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील पंचवटी परिसरात वर्चस्ववादातून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी उत्तम वाघ याला गुंडा विरोधी पथकाने वणी परिसरातून अग्निशस्त्रासह जेरबंद केल्याची माहिती समोर आली आहे. सतरा सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास पंचवटीतील राहुलवाडी परिसरात ओट्यावर बसलेल्या सागर विठ्ठल जाधव वय पस्तीस वर्ष यांच्यावर वर्चस्ववादातून विकी वाघ आणि त्याच्या साथीदारांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अग्निशस्त्राद्वारे गोळीबार केला होता. ही गोळी सागर जाधव याच्या डाव्या डोळ्याखाली लागून डोक्यात घुसली, त्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी फिर्यादी योगेश माधव वाघमारे यांच्या तक्रारीवरून पंचवटी police ठाण्यात गुन्हा क्रमांक चारशे चौवेचाळीस दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला. गुन्हा बी एन एस कलम एकशे नऊ पंचावन्न तीन पाच तसेच भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस आणि महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत दाखल झाला होता. या गुन्ह्यात आजपर्यंत चौदा आरोपींना अटक करण्यात आली. गंभीर स्वरूपाच्या या गुन्ह्यातील गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ फरार होता. त्याला अटक करण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेश दिले होते. त्यानुसार गुंडा विरोधी पथकाने तपास सुरू केला असता आरोपी विकी वाघ हा गुन्हा करताना वापरलेल्या बजाज पल्सर मोटरसायकलवरून जिल्हा अहमदनगर, पुणे आणि संभाजीनगर परिसरात फिरत असल्याने त्याचा ठाव ठिकाणा मिळत नव्हता. मात्र तीन ऑक्टोबर रोजी police अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की विकी वाघ हा दिंडोरी तालुक्यातील वणी परिसरात येणार आहे. ही माहिती police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांना देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे दोन पथक तयार करण्यात आले. एक वणी गावात आणि दुसरे लखमापूर फाटा येथे सापळा लावून थांबवण्यात आले. चार ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास लखमापूर फाट्याहून कोशिंबे गावच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर विकी वाघ आपल्या मोटरसायकलवरून जाताना पोलिसांना दिसला. सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसेच विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत आणि कल्पेश जाधव या पोलिसांनी शितापीने पाठलाग करून त्याला कोशिंबे गाव, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik येथे ताब्यात घेतले. या संपूर्ण प्रकरणाबाबत सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस पंचवटी police ठाण्यात येथील राहुलवाडी पंचवटी येथे विकी वाघ या इसमाने सागर जाधव या इसमावर वर्चस्व वादा वादातून गोळीबार केला होता. सदरची गोळी सागर जाधव याच्या डोळ्याच्या खाली लागून डोक्यात घुसून गंभीर जखमी केली होती. म्हणून फिर्यादी नामे योगेश माधव वाघमारे याच्या फिर्यादीवरून पंचवटी police ठाणे येथे चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ पंचावन्न तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा तीन पाच व महाराष्ट्र police कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत चौदा आरोपी अटक केला असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ हा अद्याप फरार होता. माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते की सदरचा मुख्य आरोपी हा तात्काळ अटक करावा. त्यानुसार आम्ही मुख्य आरोपीचा शोध घेत असताना मुख्य आरोपी हा गुन्ह्यातील मोटर वापरलेली मोटरसायकलवर अहिल्यानगर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी असा फिरस्ता होता. त्यामुळं त्याचा शोध लागत नव्हता. परंतु काल दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वणी परिसरात येणार आहे व तो गुजरातला जाऊ शकतो किंवा वणी परिसरात मित्र मित्राकडे जाऊ शकतो वणी परिसरात. त्यानुसार सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Shri Kirankumar Chavan व माननीय A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी वणी परिसरात गेलो.
त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्टल आणि बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जे आर ब्याऐंशी एकोणावीस असा एकूण एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी आरोपीला पंचवटी police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. या यशस्वी ऑपरेशनमध्ये सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तपणे सहभाग घेत ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.